सरकारनं पुन्हा एक दोन तीन दिवसापूर्वी डाव रचला, यांना जवळ करून काहीतरी आता पत्रकार परिषदा काहीतरी घेऊन पुन्हा काहीतरी सापडून आणायचं आणि बोलायला लावायचं. आता मला आज बारा वाजेपर्यंत त्यांचे नावं येणार होते, पण नाही आले. मी बी आली ती आले तर बघू कोण कोण आहेत, काय व त्यांचं काय दुखायला लागलंय, मला मेळ लागाना. पण आता मात्र पत्रकार परिषद घेतल्यावर माहीत होऊन येत कोण येत ती. पण मात्र एक लक्षात ठेवा, तुम्ही मराठा जातीचे आहेत हे विसरू नका. सरकारच्या बाजूला जाऊन जातीचं वाटोळं करू नका, नाही तर तुम्हाला आता समाजाला सामोरं जावं लागणार आहे. या आता आम्हाला सुद्धा पर्याय नाही. तुम्ही बार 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 सरकारच्या सुपाऱ्या घेऊन मध्ये मध्ये येणार, आम्हाला आमची जात सुधारायची. आमची सगळ्यांना विनंती आहे की आमचं आरक्षण हक्काचं द्या, काय व्हायचं ते होऊ द्या. मला पत्रकार बांधवांनी मोगा प्रश्न विचारला, एवढी आलोट गर्दी जमली, सगळे रस्ते ब्लॉक झालेत, हे झालेले ब्लॉक रस्ते ही स्वतःच्या मुलाच्या न्यायासाठीची गर्दी आहे. प्रत्येकाला वाटतंय माझ्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे. आज या बीड जिल्ह्याच्या साक्षीने सांगतो, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजालाही सांगतो, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मी एक इंच माग हटत नाही. शब्द आहे माझा, तुम्हाला काळजी करू नका. सरकारने मला उघडं पाडायचं ठरवलंय छगन भुजबळच्या माध्यमातून. सगळे ओबीसीचे नेते एक करून जातीय वाद निर्माण झाला पाहिजे, जातीय दंगली झाल्या पाहिजेत, हे सरकारचं स्वप्न आहे छगन भुजबळच्या माध्यमातून. त्यांनी त्याला पेरलंय, पण त्याला माहित नाही मी किती कलाकार आहे. छगन भुजबळच्या दहा पिढ्या जरी आल्या ना तरीही मराठ्याला आरक्षण देणार म्हणजे ओबीसीतूनच देणार. ही गर्दी स्वतःच्या मुलाच्या न्यायाची. माझ्या मराठ्याला दुखवलं गेलं गेलं. माझा समाज शांत आहे. निवडणुकीत हार जीत होत असती. माझ्या मराठ्यांना तुम्ही जातीवादी ठरवला आणि डाग लावलाय. माझा समाज पवित्र आहे. माझ्या मराठ्यांना तुम्ही जातीवादी ठरवलंय. माझा मराठा कधीच जातीवादी नव्हता.